मम्मा मी आले.
आली होय.
हा, शुक्रवार आहे म्हणलं मम्माचा स्वयंपाक झाला असन, भाजी झाला असन, भाकर झाला असन. मग मी आले.
मम्मा ही अशी मरायला लागली ते नाही सांगायची. मम्मा वज घेतलं पाठीवर काही म्हणून.
काय करायला लागलीस हे?
आणि ते मम्मा मी आले, मम्मा मी आले.
काय करायला लागलीस म्हण हे?
तणनाशक मारायला लागले.
तणनाशक कशाला?
काल ते इथं मुंगसाचं सापाचं भांडण पेटलं होतं. ह्या अडचणी दिसतंय का काही?
आणि मग मला डबा, मी तर डबे घेऊन आले. ह्या अंड्याला भरणी आणली पुन्हा.
हा, येतीन बाई, येतीन येतीन नाही येतीन माय. दसरा काढायचा आहे मला.
दसरा नाही का काढला आणखीन? का मग डबे आणले तर
कवा काढलाय? तुझा लेक, तुझा लेक मला काय काम करून देतोय का?
बर मग अण्णा पप्पाला सांग ना चिकन मटन आणायला.
काय नाही, तुझं तू बघ तुझा बाप. त्यांना म्हणलं मला उचलू लागा, हे करू, तुम्हाला उचलू लागा ना, दूरवर हुक लावू लागा ना.
चिकन मटणाची सोय लावते, शांत बस.
तुझा बाप बी तसलाच आहे, तू बी तसलीच आहे.
तुला खायचं का शिवांश?
लोकाचा जीव घ्यायला बसलात नुसतं.
खायचं तुला?
अगं मग आणायचं सांग ना पप्पाला, ते माझं ऐकत नाहीत ना.
तू सांग ना, तू सांग, गावात करा खान मला बी लावून दे. मला काय काय माझं मला एखादी बार काम करू लागत नाही आणि तुमचेच बसा काम करीत.
अगं हिथं केलं का, हिथं चुलीवर लय टेस्टी लागतंय का चुलीवर तर.
एखादी म्हणते दसरा काढू लागते मम्मा तुला, आणि मी आले डबे घेऊन आले.
आता तिकडं कुठवर मारी ती.
अगं बाई, ह्याच्यात नाही ना दिसत काही. लय वाईट आहे तसला बोनस साप ह्याच्यात राहत असतो. तिथं भांडण लागलं होतं का?
आय उतरा इकडे, बाऊ तिकडे इकडे शिव नको.
पोराला वड तिकडं.
हा यायला ही हिजाव नाही, पप्पाने आणल्यावर खुद करून देते.
ही अशी लपण असल्यावर कशाला जातं? ह्या पत्र्यात भांडण पेटलं होतं गोळा.
चला पप्पा पप्पाला कुठवर चल, तिथं त्यांनी शिकिली.
मामा मामा मेहनत ग.
बघ ना, काहीतरी 100% आहे ह्या ह्या गोळात मुंगसाचं कशाच तरी.
कुठं पप्पा काय चाललंय?
हा, काय नाही,
बरं आहे का?
चांगलं.
मग आता काय नियोजन आहे?
काय नियोजन आता?
आता चिकन मटन नाही का आणला? शुक्रवार आहे की.
आता हे दसरा ते काढायचं ना बाई,
करायला किती वेळ लागतोय हो पप्पा?
कोण करेल ते?
ती करीन ना चुलीवर मस्त.
दिसेल तुला फवारते ती.
मग आता होईल ना तिथं फवारायचं.
तिच्या मग काम आहे तर ती काय करणार नाही, मग आपल्यालाच करावं लागेल.
बरं मग तुम्ही घेऊन या, मग बघते मी पुढचं तवर काहीतरी.
आणा जरा 2-3 किलो.
2-3 किलो मटण आणा, चिकन बी खावा
काय गाव जीव घालायचा काय?
अहो आता एखादा एखादा 1 किलो ती खाती, 1 किलो मी खातोय.
आणि शिवांशला अर्धा किलो आणि तुम्ही पाऊन पाऊन किलो खा दोघं.
हा, तुम्ही खा पाव किलो.
म्हणजे 3 किलो असतंय.
आमचा कोटाच तसला खतरनाक आहे.
पुन्हा कमी पडू नये हो.
पुन्हा डबल तुम्हाला जा या, डबल शिजवा, डबल भांडे भरवा म्हणून.
आणि हे तुमचे जिम पुन्हा ते हे होईल ना, धीरे वाढतात, ते उतराय बी
सोड सोड, मी टाकून येईल.
काय नाही, आम्ही ऍडजस्ट करतो, दुसऱ्या दिवशी जास्त याम करतोच ना.
जातात.
आता तुम्ही एवढ्या प्रेमाने आणणार आहेत म्हणल्यावर खावा तर लागणच ना आम्हाला, बळ बळ का होयना.
सारा बरंच खाता, खाऊ नका आजच्या दिवस.
म्हणजे
अरे ते अंगावर येईन तसले भोकरे डोळे करू नको माझ्याकडे सर.
बरं आणा ना, जा ना. बरं आई 1 किलो आणा जा.
असं काहीतरी खायच्या पुरतं सांगा ना.
मग मम्मा 1 किलो आणायला लागले पप्पा करते का?
नाही करीत मी, मला बनत नाही.
काय करू आता मी तरी?
ए, हिथंच बस.
बरं चला पप्पा, आपण हॉटेलवर खाऊ घाला, चला.
हिथंच बस मग, जवळ आणत नाही तवर चल आपलं मध्ये.
येतच राहा.